बघा आपल्या यात्रेची सुरू झाली, मिठाई पण तयारी झाली आता. आणि इकडे आता मी तुम्हाला ना हे बघा कशी मिठाई बनवली, कारण आपली यात्रेची प्रसिद्ध जास्त मिठाईच आहे. मस्त बनवतात गरम गरम. आणि इकडे आपले मंदिर तयार होतोय, मस्त मंदिर केलंय. आणि इकडे बघा आता ह्या व्हिडिओमध्ये ना इथे लोक राहायला पण आले, आधीच जागा शिमटाला वगैरे आलेत, कारण गर्दी भरपूर होते आणि मग जागा वगैरे भेटत नाही, म्हणून लोक पंधरा दिवस अगोदरच आले.
हाय हॅलो नमस्कार सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ. तर तुम्हाला तयारी झालेली दिसली असेल. ही बघा आमची बॅग पॅकिंग झाले. अचानक चाललो गावाला, कारण पुढच्या महिन्यात आपली तीन तारखेला यात्रा आहे. तर आता आमची तयारी सुरू झाली. तर आता इथून ब्लॉग कंटिन्यू करा आमच्यासोबत, कारण इथून खूप मजा येणार आहे. आम्ही काय काय तयारी वगैरे करतो ते सगळं तुम्हाला डिटेलमध्ये सांगतो आम्ही. तर चला, ओ याला पण व्हिडिओमध्ये यायचे बघा, लगेच मांडी येऊन बसला. हाय कर मग सगळ्यांना, हाय हॅलो बोल, हॅलो मी चाललो गावी. चला मग तुम्हाला रस्त्यात नाही तर मग डायरेक्ट गावाला गेल्यावरच भेटवते. तोपर्यंत थोडाच टाइम राहिला आम्हाला आता गावाला जायला. आता रस्त्यात आलो. चला मग
आता आलो बोराटपाड्याला.
गोरट गोरटपाडा गोरटपाडा का गोरटपाडा
बोराटपाडा.
चला मग
यात्रेची तयारी बघू शकता तुम्ही. हे बघा जेसीबी लावले, इथं पाळणी असतात या इथं या जागेवरती. बघा इकडे जेसीबी लावले आणि मंदिराचा मंदिराचा पेंटिंगचं काम पण चालू आहे, बघू शकता.
चला आम्ही पोचलो. तर आता आमची मेन वस्तू तुम्हाला दाखवतो, माझी आवडती वस्तू बघा. दे त्याला, दे बाबू. हम्म, खाल्लं मग त्यांनी. जा मोतूकडे बाबू, थांब तिकडे नको जाऊ. गोजी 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 बघ किती आवड त्याला. इकडं पूर्ण तयारी केली आई सई. अजून जेसीबी वगैरे लावायची इथं, म्हणजे साफ वगैरे करायचे आपल्याला. हे बघा इकडं, कारण इथं आपल्या झाडांच्या खाली पब्लिक जेवायला बसते. पार्किंगवाले असतात ना, ते झाडांच्या खाली जेवायला बसते. आपली शेतांच्यात वगैरे पार्किंग लागते. तर मग कंटिन्यू राहा. आणि तिकडं फार्म हाऊसच्या तिकडं आपला म्हणजे बांबू नाही, बांबू नाही बोलता येणार, पाईप टाकून आपला हे बनवून घेतलंय, शेड बनवायला घेतलंय यात्रेसाठी. यात्रेसाठी आता कायमस्वरूपी ठेवायचे आपल्याला दुकान, म्हणजे बिसलरी सगळं काही. आणि आपला ऊसाचा धंदा पण असतो, आईचा लावतात ते पण ठेवायचे. तर त्याच्यासाठी मग आता तयारी करायला घेतली. दरवर्षी कसं साधंच बनवतो यात्रेसाठी, तर मग आता ते करायला घेतले. ते तुम्हाला दाखवते मी नंतर थोड्या वेळात. चला मग. आणि केली दाखवते तुम्हाला केली. आमचं बघा छकडा आल्या आल्या पहिले त्याला छकडा आणि त्याचा मोत्या. देवांश नको नको पिलू. हे बघ काय केलू, इकडं बघ केलू, हे बघ केलू आपली. हे बघा अजून खुडाच्या लायकीची नाही झाली ती, छोटी आहे अजून. त्याला मी जेवण ठेवला, डाल आपली शिजते आणि एकीकडे इकडं काय नाही, इकडं भात ठेवला. न्याला काय त्याला आपल्याला साफ करायचे पूर्ण.
आता उचलला ना बापा.
आई वयाने मोठी आहे, आई तुम्ही मोठेच वयाने, तो बारीक आहे. हे बघा यांची काम चालू आहे इकडं.
त्याच्याजवळ नम्रता आहे का?
हे इकडे वरती चढलं आणि बघतो, अरे बघतो.
त्याच्यापेक्षा चांगल्या चांगल्या माणसांची
हा चला मग नंतर भेटू, पूर्ण दा होईल तेव्हा दाखवते. हे बघा हा मेन रोड हायवे, हा मुरबाड,
दोन दोऱ्याचा काय फरक नाही.
हा म्हसा.
एक इंच पाव दीड इंच
तेवढा एकाच जोरात चालतो.
एकाच दोरा चालतो.
जोरात काम चालू आहे. तिकडे पण आपल्याला साफ करायचे.
पावणे आठ फूट उरतो ना याचा तुकडा दो
बरा एक तुकडा जोडला तर होईल ना. तुकडा ठेवू का त्या बाजूला? थांबा जरा.
बिस्किट दे, ओ बिस्किट दे ना, अ देऊ बिस्किट दे, दे ना, दे ना.
एक काप हे दोन जोडलं का त्याचा नाही.
आमचा बाबू तरी आहे आमचं मोत्या, काहीच करत नाही बघा. जेवढी त्या लहान पोरं असतील तेवढा तो शांत राहतो. आणि आमची गोजी पण शांत आहे. बघा आता त्याच्या अंगावर जाऊन बसेल तो. बाबू नको, तर ती गोजी काहीच करणार नाही. माणसांच्यापेक्षा यांना जीव लावलेला कधी पण चांगलंच. माणसं तरी दागा देतात. बघा कुठं झोपायला आले बघा. बाबू नको शोनू. आ तिला काय बोलायचं? ती बघा, ती पण बघा किती प्रेमाने हे करते. बाबू गोजी कोणाची आहे? आले आता आंबागडा गावाला आलं येस त्याचा. त्या जनावरांना काही बसून देत नाही. ती बिचारी शांत आहेत म्हणून. बघ बघ कुठे चाललंय तू? हा कुठं? का मेरी जान. <laughs> मग तू ए मोत्या डोळ्यात पाणी का आले? पाणी का आले? ते अशी बसल्या लगेच मांडीवर डोका टेकतो तो. जान आहे माझी देवा. आणि इकडे गोजी बसले. चला मग आता जेव्हा आमचं शेडचं काम पूर्ण होईल ना, पत्र वगैरे टाकतील ना, तेव्हा मी तुम्हाला दाखवते. तशी तर पूर्ण तयारी झाली. आणि इकडं बघ साबण घेऊन आले. आता तो काय बैलाला चारायला जाईल. आता एका खाना आहे का त्याचा? अय ते का खाऊ आहे का त्याला? काय करायला चाललंय तू? आंबाला काय नाही, ते खाना नाही. हा मोद्या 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 मोद्या, तो खाना नाहीये बाबू, साबण आहे ती. बघितलं, साबण घेऊन आलाय मोत्याला खायला. त्याला असं वाटतं काय खायला देऊ ना काय नको. येडू माझ्या साबणच मला वरती ठेवून देऊ दे. इकडे काय केलंय? चला मग नंतर भेटू.